समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. यामुळे परिसरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील रसिकांना चांगलीच पर्वणी मिळत आहे. तर यात्रेकरूंच्या गर्दीचा उच्चांक आणि दररोज होणारी लाखोंची उलाढाल अचंबित करणारी ठरत आहे. त्यामुळे व्यावसायिकांची लाखो रुपयांची उलाढाल होताना दिसतेय. देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, माजी चेअरमन रणधीर जाधव आणि संतोष जाधव, विश्वस्त संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव यांच्यासह ग्रामपंचायत पुसेगाव पोलीस ठाणे, शासकीय खात्याचे विविध अधिकारी, यात्रेच्या विविध कमिटीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी यात्रेचे अत्यंत उत्कृष्ट नियोजन केले. श्री सेवागिरी महाराजांचा रथोत्सव रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात्रेनिमित्त देवस्थान ट्रस्टतर्फे आयोजित केलेल्या धार्मिक, आध्यात्मिक, शेतीविषयक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळतोय. यात जातीवंत जनावरांचा बाजार, कृषी प्रदर्शन, बैलगाडा शर्यत, कबड्डी, क्रिकेट, कुस्त्या, व्हॉलीबॉल, श्वान शो आणि रेस, बँड महोत्सव स्पर्धा या सर्व कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. युवा महोत्सवात भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवताना स्पर्धकांनी सादर केलेला कलाविष्कार हजारो प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून गेला. विविध स्पर्धेमध्ये राज्यातील नामवंत खेळाडू असल्यानं हजारोंच्या संख्येनं रसिकप्रेमींनी याचा आस्वाद घेतला. सुप्रसिद्ध जिलेबी, फरसाणसह विविध चटकदार पदार्थांची खाऊगल्ली यात्रेकरूंचं आकर्षण ठरली. गगनचुंबी आकाश पाळण्यांसह विविध करमणुकीची साधने बालगोपाळांसह थोरा मोठ्यांनाही भुरळ पाडत आहे. प्रत्येक दिवशी यात्रेत लाखोंची उलाढाल होत असल्यानं ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळाली आहे.
सन्माननीय मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, त्याचप्रमाणे माननीय नामदार महेशजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या पुढील श्री सेवागिरी शेती झालेला दोन मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार यांच्या वतीनं दिला जाणारा श्री सेवागिरी श्री बाळासाहेब लक्ष्मण साळुंके अधिकारी तुमचं देखील श्री विलास निवृत्ती संतोषजी वाघ विश्वस्त आदरणीय गाव तालुका खटाव अतिशय चांगलं काळ्या मातीतून सोनं या ठिकाणी माननीय पुन्हा एकदा नवीन उपक्रम राबवत जा आणि ही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव आणि शरद कदम, पुसेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.